श्री स्वामी समर्थ. Samartha recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, आज मंगळवार आहे. म्हटलं चला नॉनव्हेज खायचा दिवस आहे, काय बनवावं? तर गावावरून विकायला आले होते खेकडेवाले. छान असे काळे भोर गावठी खेकडे होते आणि गावरान खेकडे पहा शरीरासाठी खूप चांगले असतात. खेकड्यांचे भरपूर फायदे आहेत. खेकड्यांमध्ये उच्च प्रतीचे क्रोमियम आढळते, ज्यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित राहते. सर्वात प्रथम पहा आपण खेकडे नीट करून कसे घ्यायचे, स्वच्छ करून कसे घ्यायचे ते पाहणार आहोत. या खेकड्यांचे मोठे नांगे तोडून घेतलेले आहेत मी, कारण त्याने ते आपल्याला चावतात म्हणून सर्वात प्रथम मी मोठे त्याचे नांगे तोडून घेतलेले आहेत. नंतर पहा या पद्धतीने त्याला वेगळं वेगळं करणार आहे, पोट त्याचं फाडून घेणार आहे. नंतर हा त्याचा मेंदू आहे, तो मेंदू आपल्याला भाजीसाठी उपयुक्त आहे, फायदेशीर आहे म्हणून त्याला साईडला आपण काढून ठेवलेला आहे. पहा आता ही वरची घाण जी आहे ती काढून टाकायची आहे. दोन्ही साईडला असते ती, केसांसारखा भाग असतो तो काढून टाकायचा आहे. आता हे बॅक साईड आहे तीही काढून टाकायची आहे आणि या पद्धतीने त्याचे तुकडे करायचे आहेत. पहा खूप काही वेळ लागत नाही, परंतु आपल्याला नीट करून घ्यायचे आहे. पहा सर्व खेकड्या नीट करून झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने दोन तीन पाण्याने धुवून घ्यायच्या, कारण खेकड्या या मातीमध्ये पाण्यामध्ये असतात. नंतर पहा आपण वाटण तयार करून घेतोय. वाटणासाठी मी एक कांदा भाजून घेतलेला आहे गॅसवरती, नंतर खोबरं भाजून घेतलेलं आहे एक तुकडा, नंतर एक लसणाची गड्डी भाजून घेतलेली आहे आणि हरभऱ्याची डाळ भाजून घेतलेली आहे. त्यामध्ये फक्त आलं आणि कोथिंबीर ॲड केलेली आहे. सर्व वाटण चिरून घेतलं आणि मिक्सरमधून आता आपण बारीक करून घेणार आहोत. पहा खेकड्यांमध्ये अँटीऑक्सिडंट आढळतात, जे कर्करोगाला प्रतिबंध करतात. हाडांसाठी खूप उपयुक्त आहे. खेकड्यांमध्ये कॅल्शियम असते, त्यामुळे हाडांना मजबूती मिळते. सांधेदुखी असेल त्यांनी नक्की खेकडा खावा, खूप फायदे मिळतात. नंतर पहा कढई गरम करून घेतली, त्यामध्ये तेल घातलं. नंतर आपण खेकड्यांचा मेंदू काढलेला तो घातला, नंतर घाटी मसाला घातला, लाल तिखट घातलं आणि धना जिरा पावडर घातली.
हे पहा, हळद घातलेली आहे आणि गरम मसाला घातलेला आहे. जास्त काही वापरायचा नाहीच आहे, परंतु टेस्ट येण्यासाठी थोडा गरम मसाला, धना पावडर वगैरे घातलेलं आहे. नंतर आपण बनवून घेतलेलं वाटण त्यामध्ये मिक्स करायचं आहे. पहा, आम्ही घाटी पद्धतीने ही भाजी करतो, आम्ही घाटावरचे आहेत म्हणून. पहा, तेल सुटेपर्यंत हा मसाला चांगला परतवून घ्यायचा आहे मंद आचेवरती. सर्व मसाला असा भाजून घ्यायचा. भाजून घेतल्याने छान टेस्ट येते भाजीला. पहा, आता तेल सुटलं की त्यामध्ये आपण खेकड्या घालणार आहोत आणि परतवून घेणार आहोत. खेकडे तुम्ही नक्की खात जावा, त्याने केस आणि त्वचा खूप छान राहते. खेकड्यांमध्ये भरपूर प्रमाणात प्रथिने असतात. सांधेदुखी होत नाही. हाडे जर ठिसूळ असतील तर त्यासाठीही हा खेकडा मजबूत आणि फायदेशीर आहे. खेकड्यांमध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात आढळते. खेकडे कोलेस्टेरॉलची पातळी कमी करण्यास मदत करतात, त्यामुळे खेकडे आवर्जून खावा. तर पहा, आता आपलं हे परतवून झाल्यानंतर त्यामध्ये मी दोन ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. मी प्रत्येक भाजीमध्ये गरम पाणी वापरते, कारण भाजीची टेस्ट बदलत नाही, म्हणून मी शक्यतो गरम पाणी वापरते. नंतर चवीप्रमाणे त्यामध्ये मीठ घालणार आहे आणि छान अशी उकळी काढून घेणार आहे. एक दोन उकळीमध्येच आपले खेकडे शिजून तयार होतात, त्यामुळे जास्त काही त्याला वेळ लागत नाही. चिकनच्या भाजीसारखा त्याला वेळ लागत नाही. आता यावरती आपण थोडं पाच मिनिटासाठी झाकण ठेवू, एक उकळी काढून घेऊ. मंद आचेवरती उकळी काढूनच घ्यायची आहे. पहा, आपले खेकडे तयार झालेले आहेत. आता कशी छान तरी आलेली आहे. खायला एकदम छान लागतात काळे खेकडे, नक्की ट्राय करा. शक्यतो हे गावीच भेटतात, पावसाळ्याच्या सीझनमध्ये गावीच भेटतात. नंतर मी थोडीशी वरून चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि गरम गरम आपण भातासोबत किंवा ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खाणार आहोत. चपातीसोबत काही छान लागत नाही. मला खेकडे खूपच आवडतात असं बोलतात, गरम असतात जास्त. मला हीट खूप आहे, त्यामुळे मी शक्यतो गरम गोष्टी टाळते, परंतु कसं गावाकडची सवय आहे ती लवकर जाणार नाही, म्हणून आहोंनी आमच्या खेकडे खाण्याचा आग्रह धरला. म्हटलं खेकडे खाऊयात.
आता पुन्हा मिळणार नाहीत. शक्यतो मुंबईमध्ये खेकडे हे मिळत नाहीत, लाल खेकडे मिळतात आणि काळे खेकडे हे गावठी असतात, गावरान असतात, खूप छान लागतात आणि त्याचे फायदेही खूप आहेत. म्हणून आम्ही हे विकत घेतले आणि याची भाजी तयार केली. तर मंडळी, माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.